आपण पालकमंत्री आहात, पुणे जिल्ह्याचे आहात, बारामती आंबेगाव सगळे आपले पुणे जिल्ह्यात आले तेव्हा आपण काळजी घ्यायला अशी अपेक्षा करतो. आणि आपल्या तालुक्याचे आमदार आमदार साहेब जाणाऱ्या या जीवितहानीवर आपण लक्ष ठेवा अशी या सर्वांच्या वतीने या ठिकाणी मनकामना अपेक्षा व्यक्त करतो. आणि.
पंधरा तीन आठवड्यातच तीन वारातच एवढ्या दोन तीन घटना या परिसरात घडल्यात. शिरूर, आंबेगाव, जुन्नर आणि खेड या चार तालुक्यांमध्ये जवळजवळ दोन एक हजार बिबटे इथे वस्तीला आहेत. आणि सरकारला जाग कधी येणार? हे सरकार कितीतरी जीव चालले तरी अजून सरकार जाग होत नाही. हे इतरचे प्रतिनिधी आणि सर्व राज्यकर्ते यांच्या कानावर ही गोष्ट आहे की नाही? हे एवढा समाज, एवढा एवढे पब्लिक, एवढं उद्रेक झालेला आहे आणि हा यांना काही माहीत पडताय का नाही? हा त्यांच्यापर्यंत या बातम्या पोहोचतात का नाही याचीच मला शंका आहे. कारण ते जर खरोखर त्यांना जर तळमळ असती तर ते इथे आता कोणतरी हजर असते, परंतु इथं कोणी हजर नाही आणि फक्त गोरगरीब जनता आणि ज्यांना खरोखर तळमळ आहे तेच लोक इथं हजर आहेत. असे सरकार हे एकदम हे संवेदनशील अजिबात नाहीये. मग पब्लिकने काय करायचं? किती जीव जाऊन द्यायचे तेव्हा तुम्हाला जागी? तुम्ही ताबडतोब या कायद्यामध्ये काहीतरी बदल करा. हे जीव वन जीवरक्षक जो कायदा आहे हे मोठ्या आपले पालकमंत्री अजितदादा यांनी नरेंद्र मोदी साहेबापर्यंत पोहोचवावा. या कायद्यात बदल केल्याशिवाय याच्यात काही निर्णय लागणार नाही. असे आपण कितीही मोर्चे काढलो, किती काही केलं, रस्ता रोको जरी केला, परंतु जो कायद्यापुढे हे अधिकारी सुद्धा आहेत आणि सर्व कोणी मंत्री सुद्धा आहेत, वन मंत्री सुद्धा आज इथं हजर, परंतु एक यांना काहीच गांभीर्य नाही. गरिबाची मरतात, पण एखाद्या मंत्र्याची काही कोंबडी जरी मेली तरी सर्वजण जागे होतात.
बोला, जायचं असेल शांतपणे जायचं, परंतु विनाकारण कोणाला डिस्टर्ब करू नका. कोणाला उठायचं असेल, बाहेर जायचं असेल जा आणि या, परंतु विनाकारण इकडं तिकडं आणि खाली बसावं. आंदोलनाला आलेल्यांनी खाली बसावं आणि ज्याला
गावामध्ये त्या ठिकाणी बघतोय आणि परिणामी काल आमच्या संतप्त झालेल्या जमावाने वन विभागाची गाडी त्या ठिकाणी पेटवून दिली. त्यांच्या गावामध्ये एक ऑफिस होतं. आमच्या लेकरांचाही जीव आम्हाला प्रिय. तुम्हाला जर वर्कआउट करायला जर त्या ठिकाणी घटनास्थळावर यायचं होतं ना, तर मी सांगतो, तुम्ही त्या ठिकाणी एस पी साहेबांना बोलायला लागत होतं.
तुम्ही गप राहायचं, कारण जाऊ द्या सरपंच थांबा एक मिनिट. तुम्हाला वस्तुस्थिती सांगतो की प्रभाकर खाली बसा ना तुम्ही, बसा खाली. हो बसा तुम्ही, म्हणजे बसते बसा प्लीज, बसा खाली, बसा खाली, बसतील. हा एकच मिनिट, एक मिनिट थांब थांब सचिन थांब. अरे तुम्ही बोलू नका. त्यावेळी निर्णय झाला, पहिलं आंदोलन काल ज्यावेळी घटना झाली त्यावेळी.
प्लीज तुम्ही शांत खाली बसा ना. जर तुम्ही दंगा केला तर एवढं करून काहीच उपयोग नाही व्हायचा. उद्या दुसरा बळी जाती नाही. प्लीज माऊलींनो, माझ्या भावांनो, मी तुमच्या बहिणीप्रमाणे, कायमच्या लेकीप्रमाणे, प्लीज तुम्ही खाली बसा ना. ओ खाली बसा ना. माझी विनंती आहे, पाहिजे तुमच्या मी पाया पडते, पण प्लीज खाली बसून घ्या ना. आपल्याला इथं भांडणं नाही करायचे.